माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी Harish sir माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या विषयावर नेहमी शाळा कॉलेजमध्ये पत्रलेखन लिहायला सांगतात. त्यामध्ये आपल्याला जर चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर त्याचा सराव आपल्याला करावा लागतो. आपल्यासाठी मी आज एक औपचारिक फॉर्मल पत्रलेखन घेऊन आलो आहे. जर आपणास माझा हा प्रयत्न आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही आपण जर माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच अभ्यासांच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या आजच्या पत्रलेखनाला सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे लाऊडस्पीकरचा आवाज कमी करण्यासाठी तक्रार करणारे पत्र. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार बावीस. प्रति माननीय पोलीस अधिकारी, समतानगर, कांदिवली पूर्व, मुंबई चार शून्य शून्य एक शून्य एक. विषय लाऊडस्पीकरचा आवाज कमी करण्याबाबत. माननीय महोदय, वरील विषयी आपणास तक्रार करण्यात येते की मी अ ब क राहणार समृद्धी चाळ, क्रांतीनगर, अकुर्ली रोड, कांदिवली पूर्व येथील रहिवाशी असून आमच्या चाळीच्या समोरील चौकात गणेशोत्सवानिमित्त डी जे व लाऊडस्पीकर लावण्यात आला आहे. तेथील काही हुल्लड मुले रात्री एक वाजेपर्यंत मोठमोठ्याने डी जे व लाऊडस्पीकर लावून नाचत आहेत. त्याचा आम्हा नागरिकांना खूप त्रास होत आहे. आमच्या चाळीतील विद्यार्थी, लहान मुले व ज्येष्ठ नागरिक यांना या आवाजाचा विशेष त्रास होत आहे. तरी संबंधित मंडळावर योग्य ती कारवाई व्हावी ही नम्र विनंती. आपला विश्वासू अ ब क, समृद्धी चाळ, क्रांतीनगर, अकुर्ली रोड, कांदिवली पूर्व, मुंबई चार शून्य शून्य एक शून्य एक. खाली आपण संपर्क नंबर दिलेला आहे, त्यानंतर ईमेल I D दिलेला आहे A B C at the rate Gmail dot com. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण अभ्यासाच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप अभ्यास करा. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.